Police station Sindewahi यांच्या पुढाकाराने आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. chandrapur जिल्हा रक्तपेढी यांचा सहभाग होता आणि पोलीस निरीक्षक विजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात विविध संघटनांचा समावेश आहे. या रक्तदान शिबिरात विविध संघटनांनी सहभाग घेतला होता. तसेच सामाजिक कार्यकर्ते व व्यापारी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
माननीय पोलीस अधीक्षक मोमोका सुदर्शन सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक जनबंधू मॅडम व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी ठोसरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आयोजनाचा मुख्य उद्देश गरजू व्यक्तींना तात्काळ रक्त मिळावं यासाठी पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे सिंदेवाही येथील विविध संघटना, व्यापारी असोसिएशन, पत्रकार संघ आणि पोलीस पाटील संघटना व इतर मान्यवरांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतलेला आहे.
मिथुन मेश्राम, janshakti, chandrapur.